नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या स्त्रियांच्या अशा काही चुकांमुळे आपल्या पतीची आणि आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैसा, लक्ष्मी, संपत्ती ही टिकत नाही. आणि बघा, नव्याण्णव टक्के स्त्रिया ज्या आहेत ना तर, तर या चुका करतात. तर अशा कोणत्या चुका आहेत तर या स्त्रिया करतात आणि स्त्रियांना चुकूनही या चुका करायच्या नाही, जेणेकरून आपल्या पतीची आणि सोबतच आपल्या घराची नेहमी प्रगती होत राहील. यासाठी संपूर्ण व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपले लग्न झाल्यानंतर आपले जे पती असतात, मग ते एखादी नोकरी करत असतील किंवा एखादा व्यवसाय करत असेल किंवा एखादं छोटं मोठं काम करत असेल, तर बघा त्यामध्ये त्यांची कधी कधी प्रगती होत नाही. त्या कामामध्ये ते शंभर टक्के त्यांची मेहनत जी आहे तर ती लावत असतात, परंतु त्यांच्या मेहनतीचं फळ जे आहेत ना ते त्यांना मिळत नाही. कधी कधी बघा त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांना प्राप्त देखील होतं आणि त्यातून जी आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते, जे पैसे आपल्या घरामध्ये येतात, परंतु ते आपल्या घरामध्ये टिकत नाही. आणि कधी कधी बघा असंही असतं की आपला जो पती असतो त्याचे तो भरपूर प्रयत्न करतो, भरपूर कष्टसुद्धा करतो, परंतु त्याचं मेहनतीचं फळ त्याला जे आहेत ना ते मिळत नाही. सोबतच आपल्या घराची सुद्धा प्रगती होत नाही. घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आलेला पैसा पुन्हा आपल्या घरातून पाण्यासारखा बाहेर निघून जातो. काही ना काहीतरी अडचणी येतात आणि पैसा जो आहे ना तो घरातून निघून जातो. जसे की घरामध्ये आजारपण येणं किंवा इतर गोष्टी आली की आपल्या घरामध्ये आज पन्नास हजार रुपये आले आणि उद्या सकाळी ते पुन्हा निघून जातात. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसाच येत नाही. तर अशा ज्या गोष्टी असतात ना, या गोष्टींना कुठेतरी आपल्या घरातल्या महिला ज्या असतात ना त्यासुद्धा कारणीभूत असतात. महिलांच्या अशा काही चुका असतात यामुळे आपल्या पतीची आणि आपल्या घराची प्रगती होत नाही. यामुळे बघा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की आपल्याकडून अशा काही चुका ज्या आहेत त्या होऊ द्यायच्या नाही, जेणेकरून आपल्या पतीची प्रगती जी आहे ना ती प्रत्येक क्षेत्रामध्ये होत जाईल आणि यासोबतच आपल्या घराची सुद्धा प्रगती होईल.
तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा सकाळी महिला उठतात, उठल्यानंतर ना बघा बऱ्याच महिलांना अशी सवय असते की घरामध्ये झाडू मारत नाही किंवा अंघोळ करत नाही, डायरेक्ट उठतात, ब्रश वगैरे करतात आणि स्वयंपाकाला लागतात. कारण घरामध्ये मुलं शाळेत जाणारी असतात, पतीला ऑफिसला जायचं असतं, यामुळे त्या या दोन गोष्टींकडे दुर्लक्ष करतात आणि सगळ्यात जास्त प्रायोरिटी जे आहेत ना ते टिफिन किंवा जे बनवायला नाश्ता वगैरे असेल तर ते बनवायला देत असतात. परंतु ही जी पद्धत आहे ती ही पूर्णपणे चुकीची आहे. बघा, सकाळी उठल्यानंतर ना आपण स्वतः घरातली एक लक्ष्मी असतो आणि अशा वेळी आपण स्नान केल्यानंतरच आपल्या घरामध्ये स्वयंपाक हा केला पाहिजे, जेणेकरून बघा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा जी आहेत ना माता, ती वास करत असते. आणि जेव्हा आपण आंघोळ करून जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास हा कायम राहतो. यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते, घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. यामुळे ही पहिल्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ना ती आपल्याला टाळायची आहे की सकाळी उठल्यानंतर ना सर्वप्रथम घरामध्ये झाडू मारायचा, अंघोळ करायची आणि यानंतरच आपल्याला स्वयंपाक करायला किंवा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पतीची प्रगती न होण्याला एक खूप महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे असं की बघा आपले घरातले पती जेव्हा सकाळी उठतात, आवरतात आणि जेव्हा कामावरती जायला निघतात ना तेव्हा स्त्रियांना अशी सवय असते की सकाळी उठल्यानंतर ना घरामध्ये झाडू मारत नाही. आणि जेव्हा आपला पती कामावरती जायला निघतो तो घराच्या बाहेर गेल्यानंतर ना लगेच महिलांची अशी सवय असते की झाडू घ्यायचा आणि लगेच आपल्या घरातून झाडू मारायचा. असं अजिबात करायचं नाही. जेव्हा आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो, जो धन कमवून आणत असतो, म्हणजे लक्ष्मी कमवून आणत असतो, जेव्हा ती व्यक्ती घराच्या बाहेर जाते, ती व्यक्ती गेल्यानंतर कधीही घरामध्ये लगेच झाडू मारायचा नाही. म्हणून सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतरच घरामध्ये झाडू मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ती व्यक्ती बाहेर गेल्यानंतर ना घरामध्ये झाडू मारण्याची गरज पडणार नाही. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची चूक जी आहे ना ती आपल्याला आवर्जून टाळायची आहे, जेणेकरून आपला पती ज्या पण कामाला जातो त्या कामामध्ये त्याला यश मिळतं. आणि यानंतर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार असते, जो पैसा कमवून आणा आणल्यानंतर ना आपल्या घरामध्ये येणार असतो तो स्थिरसुद्धा राहत असतो आणि पतीची सगळ्यात जास्त प्रगती होत असते. यानंतर ना बघा बऱ्याच महिला दिवसभर केस विंचरत नाही, पण सायंकाळ झाली की जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्याच वेळी नेमकी कंगवा घेऊन केस विंचरायला बसतात. परंतु हे साफ चुकीचं आहे की ज्यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते अशा वेळी कधीही आपल्याला आपले केस हे विंचरायचे नसतात. सायंकाळी सहा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला आपले केस वगैरे जे आहे ते विंचरून घ्यायचे आहेत आणि लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्याला कधीही घरामध्ये झाडूसुद्धा मारायचा नाही आणि केससुद्धा विंचरायचे नाही. या दोन्हीही गोष्टी तुम्हाला सायंकाळी पाच वाजण्याच्या अगोदरच करायच्या आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याच महिलांना अशी सुद्धा सवय असते की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा जो असतो ना तिथूनच एखादी व्यक्ती आपल्याकडे काही मागायला आली की आपण तिथूनच त्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरातून एखादी वस्तू दुसऱ्या व्यक्तीला देत असतो, परंतु ते सुद्धा चुकीचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्यावरती उभं राहून कधीही कुणाशी गप्पासुद्धा मारायचे नसतात आणि त्यातून एखादी वस्तूसुद्धा कधी कुणाला द्यायची नसते. जेव्हा आपल्याकडे एखादी व्यक्ती एखादी वस्तू मागायला येते अशा वेळी तिला घरामध्ये बोलवा किंवा तुम्ही घराच्या बाहेर जा, म्हणजे उंबरठ्यावरती आपल्या देवाणघेवाण ही पैशांची नाही आणि कोणत्याही वस्तूंची सुद्धा करायची नाही. यामुळे सुद्धा आपल्या घराची प्रगती होत नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणि पैसा हा टिकत नाही. सोबतच कधीही मुख्य दरवाजावरती म्हणजे उंबरठ्यावरती राहून कधीही गप्पा मारायच्या नाही. शेजारी पाजारी येत असतात, अशा वेळी आपण काय करत असतो, दरवाजा उघडतो आणि तिथेच उभं राहून गप्पा मारत असतो. हे सुद्धा चुकीचं आहे. यामुळे आपल्याला जेव्हाही कुणाशी बोलायचं असेल तर त्या व्यक्तीला घरामध्ये बोलवायचं किंवा तुम्ही घराच्या बाहेर जायचं आणि यानंतरच बोलायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये सायंकाळी लक्ष्मी येते. अशा वेळी आपल्या घरातली स्त्री ही आपल्या घरातली लक्ष्मी असते आणि जी वेळ सायंकाळी दिवे लागण्याची वेळ असते अशा वेळी घरातल्या लक्ष्मीने कधीही घराच्या बाहेर राहू नये. आता एखादी स्त्री जर कामाला असेल तर ती गोष्ट ठीक आहे, परंतु जी स्त्री घरात घरीच असते आणि सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घराचा दरवाजा बंद करून घराच्या बाहेर जात असेल तर ती गोष्टसुद्धा चुकीची आहे. ज्यावेळी घरामध्ये लक्ष्मी येते त्यावेळी घरातल्या स्त्रीने आपल्या घरातच राहायला हवं. अशा वेळी आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे आणि तुळशीसमोर दिवा लावून अगरबत्ती लावायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीही येत असते आणि असं प्रसन्न वातावरण पाहून लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि ते घर सोडून लक्ष्मी कधीही घराच्या बाहेर जात नाही. तर ही सुद्धा एक चूक आपल्या घरातल्या महिलांना आवर्जून टाळायची आहे. सोबतच सायंकाळी कधीही आपल्या घरामध्ये झोपून राहायचं नाही. सायंकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावून आपल्या घरा घर जो घराचा मुख्य दरवाजा असतो तो उघडा करून द्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये प्रसन्न असं वातावरण ठेवायचं आहे. आणि नेहमी सायंकाळी तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचं नामस्मरण करायचं किंवा आपल्या मोबाईलवरती आणि टी व्हीवरती असा एखादा मंत्र जो आहे तो सकाळ संध्याकाळ तुम्हाला लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. तर पहा, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्या आपल्याकडून नकळत आणि कळत होत असतात, त्या आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पतीची आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगतीही होत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.